तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि दोन दिवसाआधीपासून म्हणजे आजारी होतो ना, कफ झाला होता आणि ताप, सर्दी, खोकला. तर हे बघा, हे आहेत औषधी आणि ह्या गोळ्या औषधी ज्या आहेत तर या आहेत गव्हर्मेंट हॉस्पिटलमधल्या. गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये म्हणजे लोक सहसा जात नाहीत ना, ज जसं म्हणतात की काय कर्मचारी वर्ग असं काय म्हणतात, ग्रामीण भागातले लोक जास्त जातात, म्हणजे पैसे तिथं लागत नाहीत. आणि या एवढ्या गोळ्या ज्या आहेत सगळ्या या फ्रीमध्ये आहेत बरं. फ्रीमध्ये माझा दवाखाना झाला आणि बरा पण झालो, थोडंफार आहे पण झालो बरा. तर तिथं आहे ना चेक पण नाही केलं असं, आणि <coughs> जास्त चेक पण नाही केलं, काय झालं तुम्हाला काय सांगा, आणि पटकन लवकर गोळ्या लिहून दिल्या आणि झालं काम. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की थोड्याफार आजार जर झाले आपल्याला कधी, म्हणजे आपल्याला कळतंच ना की मोठा आजार कोणता आहे, म्हणजे जास्तच ताप असला, जास्तच खोकला असला, एकदम उठता येत नाही, तर प्रायव्हेटमध्ये जाऊ शकतो आपण, तसं काही तो काही विषय नाही. पण कधीतरी माणसाने ग्रामीण काय म्हणतात सरकारी रुग्णालयात सुद्धा जावं. कारण काय होतं ना, आपण जेव्हा जातो तिथे मग सुशिक्षित लोक सरकारी सुविधांकडे ज्यावेळेस दुर्लक्ष करतात, मग तिथली ती परिस्थिती हालाकीची होऊन जाते. तिथे दुर्लक्ष करणारे तिथला स्टाफसुद्धा दुर्लक्ष करतो, याला जबाबदार नागरिकसुद्धा असतात, असं माझं म्हणणं आहे. तर विषय असा की नॉर्मल जेव्हा गोष्टी असतात, नॉर्मल दवाखाने जेव्हा आपण करायला जातो ना, तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये करायला पाहिजे. हो वा,
राहतेच सुविधा तिथे.
असतात सुविधा, पण ते लोकांना असं वाटतं ना तिथं काहीच नसते म्हणून.
फायदा घ्यायला पाहिजे ना.
हां, फायदा घ्यायला पाहिजे असं तेच म्हणणं आहे. आणि दुसरा एक विषय आणखी असा, माझ्या मित्राचंच आहे ना एक जेनेरिक हे आहे, काय म्हणतात त्याला, हां medical, generic medical.
हां, मेडिकल.
तर तिथे काल पण आमचा एक विषय असा झाला की जेनेरिक मेडिकलमध्ये आहे ना सगळं काही इतकं स्वस्त आहे, म्हणजे दोनशे रुपयाची एखादी औषधी असेल तर ते ऐंशी रुपयाला.
हां,
ते कसं त्याच्यात कॉन्टेंट सारखे असतात म्हणतात, फक्त कंपनीचं डिफरन्स. म्हणजे दोनशे रुपये दोनशे रुपये कुठे आणि ऐंशी पन्नास रुपये कुठे, तर एवढी तफावत आहे त्या, आणि क कंटेंट सारखे सगळे. तर त्याचा फायदा होत असते का पण असं?
ते सांगतात ना, फायदा होतो, फायदा होतो.
हां, मग डॉक्टर लोक काहून नाही लिहून देत की तुम्ही त्या मेडिकलवरून लिहून घ्या, म्हणजे घेऊन या असं?
नाही लिहून देत. सांगतात असं की त्यांचे पर्सेंटेज असतात.
पर्सेंटेज किंवा मग प्रत्येक डॉक्टरच्या बाहेरच तेच हे असते ना, काय म्हणतात मेडिकल, त्यांचं त्यांचेच मेडिकल असतात, त्याच्यामुळे ते सांगत नसते.
हो ना, त्याचेच मेडिकल असतात. एम आर पी कंपनीवाले येतात, ते त्यांनाच देतात ते.
हां, पण गव्हर्नमेंटमध्ये तर फ्रीच आहे समजा, जेनेरिकमध्ये पण तुम्हाला दोनशे रुपयाला औषधे असतील तर ते पन्नास सत्तर ऐंशी रुपयाला मिळतील, आणि गव्हर्नमेंटमध्ये तर फ्रीच. हे बघा, ही औषधाची ही बॉटल कितीची आहे, याच्यावर आहे का काय?
एकशे पंच्याहत्तर काहीतरी आहे. आपण आणली होती ती कितीची होती? एकशे चाळीसची याच्या आधी.
एकशे तीस एकशे तीस
एकशे तीस रुपयाची आधी बाबांनी आणली, ती संपली, काहीच नाही झालं. आणि ही फ्रीमध्ये आहे.
not for sale आहे,
हे not for sale आहे, म्हणजे हा विक्रीसाठी नाही आहे, हे इथे गव्हर्नमेंटमध्येच मिळणार.
विक्रीसाठी.
पण ती एकशे तीसचे आहे ना फरक पडला नाही आणि हिने पडला फरक, असं झालं ते. तर म्हणजे औषधींवर किती लुटमार वगैरे असते, हे काय एक सिस्टम असतं रॅकेटसारखं असं, ज्याचं त्याचं फायद्याचं पाहतात असं. तर आपण त्या जेनेरिक मेडिकलवर सुद्धा जाऊ. आता बाबाला सोडायचं आहे, तिकडून तिकडेच जाऊ आपण, बघू आपण तिथे पण काय आहे ते. चला, हे आहे आमच्या पुसद येथील बस स्टँड. आणि बाबा रोज इथून आहे ना मोहदीला जात असतात. आता किती वाजता लागते गाडी?
लागते
दीड वाजता ना? दीड वाजता रोज, दीडला कधी दहाला. हे बघा मस्त, एवढं मोठं म्हणजे जवळपास नाही आहे कुठं एवढं मोठं बस स्टॉप असं असं मोठं आहे एकदम.
काय मोठा आहे पाहिजे काळात.
हे बघा, चला जा मग. हे बघा घाई झाली की कसं, हे बघा बस लागली की कसं. हे बघा, हा बघा एक कलाकार, जागा जिंकण्याची शर्यत. आता आलोत आपण आपल्या मित्राच्या मेडिकलवर आणि हे आहे जेनेरिक मेडिकल, छत्रपती शिवाजी महाराज चौकातलं हे जेनेरिक मेडिकल आहे आमच्या पुसद शहरातलं. चला तुम्हाला इथली माहिती देतो मस्त, म्हणजे जेनेरिक मेडिकलचे फायदे काय. हे बघा, हा आहे आपला मित्र करण पानपट्टे. आपल्याला पूर्ण माहिती द्यायची आहे जेनेरिक मेडिकलचे, म्हणजे नेमकं काय त्याचे घाटे काय, म्हणजे फायदे काय, आणि फायदे तर आहेतच, नुकसान नाही आहे, पण लोकांचं होणार नुकसान कसं आहे इतर ठिकाणी घेतात त्याच्यावर.
फायदे काय याचे नुकसान नाही काय. लोकां लोकांचं नुकसान हे आहे की
हे आवाज बंद करा.
लोकांना ब्रँडेड मेडिकल मेडिसिनमध्ये जेवढे पैसे जातात त्याच्या अर्ध्याहून कमी किमतीमध्ये जेनरिक medical medicine.
अच्छा, म्हणजे जसं म्हणतात ना की एखाद्याच
जेनरिक म्हणजे जेनेरिक म्हणजे जेनरिक नाव असते त्या कंटेनचं नाव. आपण कंटेन वाईज औषधी घेऊ शकतो.
आता आपण एखादा डॉक्टर वगैरे जेव्हा लिहून देतो समजा, तर एखादी कोणत्याही गोळीचं नाव लिहून दिलं ब्रँडचं, तर त्याच्यावरनं लक्षात येते का?
सपोज डोलो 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 हा ब्रँडचा ब्रँडचा नेम झालं.
हां हा
तर डोलोमध्ये कंटेन काय असते? पॅरासिटामॉल सिक्स सिक्स हंड्रेड, सहाशे पन्नास, पॅरासिटामॉल साडेसहाशे राहते त्याच्यामध्ये.
अच्छा, हा
तर पॅरासिटामॉल या नावाची गोळी आपण देऊ शकतो त्याच्या जागी.
हा दुसरी देऊ शकतो.
डोलो हे ब्रँडचं नाव झालं.
कंटेंट सेम असतात असं त्याच्यात सांगण्याचं तात्पर्य असं.
कंटेंट सेम असतं. सांगण्याचं तात्पर्य आहे की कंटेंट.
एखाद्या आम्हाला एक्झाम्पल दाखव ना.
योगेश भाऊ किती होतं?
हे बघा, आमचं म्हणणं असं आहे, मी आहे ना गव्हर्नमेंट
सेम मॉलिक्यूल राहतात,
बाकी आपण
हॉस्पिटलला गेलो होतो, माझं म्हणजे सर्दी खोकला ताप झाला, तिथं तर फ्रीच झालं समजा माझं सगळं, तिथे एक रुपयाही लागला नाही. पण असं बाहेर आणि जेनेरिकमध्ये काय फरक आहे नेमकं?
मॉलिक्यूल सेम राहतात, कंटेंट सेम राहतात आणि स्वस्त येतात.
अच्छा, कंटेंट सगळे सेम असतात फक्त, आणि कंपनी कंपनीचा फक्त बदल असतो.
कं कंपनी बदल राहतात.
पण असं म्हणजे लोकांची धारणा असते ना की कंपनीच पाहिजे किंवा त्याचं मग असर होणार नाही, लोकांच्या धारणा आहेत अशा.
काही काही राहते की
आणि पण असते का तसं काही, तसं काही असते का की काही फायदा होत नाही असं?
आता हळूहळू बदलून राहिलं. नाही, आता ते प्रत्येक पेशंटच्या याच्यावर डिपेंड करते. खाऊन पाहिल्यावर त्यांनाच कळते रिझल्ट आहे की नाही. त्याच्यामुळे ते रिझल्ट आला तर कंटिन्यू, हां, रिझल्ट आला तर ते कंटिन्यू करतात.
अच्छा, घेतल्याशिवाय कळणार नाही असं. जसं तू काल मला सांगितलं ना की म्हणजे दोनशे रुपयाची एखादी औषधी असेल तर ते सत्तर ऐंशी रुपयाला आपल्या इकडे मिळते. आता जेनेरिक म्हणजे जवळपास बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण बऱ्याच लोकांना माहिती सुद्धा नाही. आणि त्याचा नुकसान सगळ्यात जास्त भुगतान कोणाला भरावं लागतं माहीत आहे का? शेतकऱ्याला, म्हणजे गरीब शेतकऱ्याला, ज्यांना काही त्याचं नॉलेज नसते, खेड्यावरून येणारे आजी आजोबा, म्हणजे ज्यांच्याजवळ ज्यांचे नातवंडही नसतात, मुलं नसतात, ऊस तोडीला चालले जातात अशांचे.
ते औषध आहे, हायपर टेन्शनसाठी आहे, बी पी कंट्रोलमध्ये.
बीपीचं औषध आहे. हा हा. आता हे असं बाहेर हे कितीचं आहे इथे?
ते चोवीस रुपयाच्या दहा टॅबलेट.
चोवीस रुपयाच्या दहा टॅबलेट आपल्या इथे. आणि बाहेर घ्यायला गेलं तर?
बाहेर घ्यायला गेलं तर वेगवेगळ्या कंपन्या, आता याच्या बऱ्याच कंपन्या राहते, अजंता वगैरे, कोणती शंभरची राहते, कोणती साठ रुपयाची, कोणती चाळीस, कोणती दीडशे, वेगवेगळ्या कंपन्याचे वेगवेगळे रेट राहते.
अच्छा, साठ शंभर असं. अच्छा अच्छा, कंपनीज थ्रू.
हां,
मी जवळपास सहा सात वर्षापासून हे जनसेवा करत आहोत. तर यामध्ये आमची जेनरिक कार्ड नावाची फ्रँचायसी आहे.
अच्छा,
जेनरिक कार्ड नावाच्या फ्रँचायसी नाही, एकच फ्रँचायसी आहे, पुसदमध्ये एकच भेटते.
दोन आहेत ना आपले हे
म्हणजे प्रत्येक सिटीला एक फ्रँचायसी असते.
पुसदमध्ये एकच आहे. हा.
आमच्या जवळपास किती आहेत, सोळाशे सतराशे
साडेतीनशे मिळेल, साडेतीनशे चारशे.
नाही सतराशे पेशंट आहे आमचे टोटल.
अच्छा, सतराशे पेशंट.
सतराशे पेशंट आहे रेग्युलर. त्यांना आम्ही सिरियल नंबर वाईज त्यांना नंबर दिलेले आहे आणि ते मंथली गोळ्या घेऊन जातात.
हा,
अगोदर पण ते अशा स्टँडर्डच्या गोळ्या वगैरे खात होते.
ते दाखव ना तुझे सिरियल नंबर दिलेले. यांनी आहे ना सिरियल नंबर सुद्धा दिलेले आहेत बरं, माहित आहे का? म्हणजे असं नाही लेखीच फक्त. हे बघा तेराशे पंच्याहत्तर. हे या पेशंटचं नाव काय? कोंडबा महादेव गडदे, गौळचे आहेत हे. आणि हे त्यांनी नेलेले औषधी असं आहेत ना?
आणि त्यांच्या महिन्यांच्या औषधी आहेत, महिन्याला हे त्यांना लागतातच.
अच्छा, महिन्याचे औषध महिन्याला लागतात त्यांना, ते येऊन घेऊन जातात.
तर अगोदर ते स्टँडर्डच्या औषधी घेऊन जात होते, तर त्यांना ते खूप महाग पडत होते.
हा हा,
तर ते जेव्हापासून आमच्याकडून ते औषधी घेऊन जातात तेव्हापासून ते खूप स्वस्त, अर्ध्या किमतीतच त्यांचा खूप त्यांना रिझल्ट पण रिझल्ट पण
स्वस्त पण आणि त्यांना रेग्युलर लागतात, रिझल्ट पण आहे असं. म्हणजे बघा भाई, हे बघा, हे जे आहेत ना आता हे जे कोणी असतील काय सत तेराशे सत्याहत्तर नंबर, तर हे एस जी कुरोडे, तर यांच्या ह्या महिन्याच्या औषधी आहेत असं.
महिने
आणि हे त्यांना इतर ठिकाणी समजा पाच हजाराला लागत असेल महिन्याचं औषधी, तर इथे दीड हजारातच असं, एवढा फरक आहे.
तर इतर दीड हजाराला, दीड हजार किंवा दोन हजार एवढा फरक.
मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आपण जातो, नाईलाजानं आपल्याला तिथूनच मेडिसिन घ्यावी लागते, कारण की ते बाजूलाच असते.
हो, बाजूला असतात त्यांच्या बाजू.
तर आपण तिथे पैशाचा विचार करत नाही, कारण दुःखात असतो. तर त्याच जर त्याच कंटेंटच्या गोळ्या आपल्याकडे जर घेतल्या तर ते खूप स्वस्तामध्ये होते.
पण पण असं जर झालं समजा की डॉक्टर जवळ आपण परत तपासणीला जातो, बरोबर, आणि पहिल्या वेळेस आपण डॉक्टरकडे गेलो, आता मला समजा डॉक्टरने लिहून दिली एखादी गोळी, मी त्या मेडिकलवर न घेता तुझ्याकडे आलो, ठीक आहे, मग इथून मी ते पन्नास रुपयालाच घेऊन घेतल्या त्या औषधी, शंभरच्या होत होत्या पन्नासला मी घेतल्या. आणि कधी कधी होतं ना ते म्हणजे कमी नाही होत ताप वगैरे, मग आपण हो नाही नाही कधी कधी असंही होतं ना, त्या त्या मेडिकलवरच्यांना सुद्धा कमी नाही होत, कधी कधी आपले म्हणजे आजारच तेवढा असते असा.
नाही नाही तसं काही नाही.
मग आपण परत गेलो तपासणीला तर डॉक्टर लोकांनी जर असं म्हटलं तर की तुम्ही जेनेरिक वरचं कसं काय घेतलं, इकडचं घ्यायला पाहिजे, असं म्हणू शकतात का ते?
कसं असते माहिती आहे का, म्हणू शकतात, म्हणतातच डॉक्टर. कारण की कसं असते, जेव्हा डॉक्टर
अच्छा.
पुढे नाही पाकिट द्या
एम बी बी एस करतात तेव्हा त्यांना कंटेंट
हो
पंचवीस वाले.
शिकवले जाते.
हो
जसे की ताप आली तर पॅरासिटामॉल, अंग वगैरे दुखलं तर
हो
गाडीचा टाइम एकदम वाटवायला असं सामान गेलं तर
ॲसिक्लोफेनॅक पॅरासिटामॉल, सर्दी असली तर लिओसेट्रिजिन, ॲलर्जी असली तर लिओसेट्रिजिन, हे
हो हो
आपले पहिले जमा आहेत आपले चारशे बॅग आहेत.
असं हे असं आहे ना, त्यांना शिकवल्या जातात. त्यांना ब्रँड नसतात शिकवलं.
हा हा
पहिल्या याच्यात जमा करा ते.
ते जेव्हा एज्युकेशन घेतात डॉक्टर लोक पण, तेव्हा त्यांना
हो हो
किती
कंटेंट शिकले जातात ते.
बरोबर.
तर ते कंटेंट वाईज देऊ शकतात, त्यांना कोणता ब्रँड असं लिहून देण्याचं हे नसतं.
दोन तीन द्या ना, ते तीन पाकिट द्या. दोन असले दोन द्या, सध्या जमलेली आहे ते.
ब्रँड लिहून देण्याचा अधिकार नसतात, कंटेंटच लिहून देतात असतात.
नाही नाही, कंटेंट लिहून देऊ शकतात. आणि जर कोणी डॉक्टर बोलले, जरी कुठले बी डॉक्टर बोलले की ह्या गोळ्या जमत नाही, ह्या गोळ्या तुम्ही जेनरिक गोळ्या आहेत ते जमल्या ना, जेनरिक म्हणजे नाव झालं त्याचं, मॉलिक्युल्सचं नाव, तर तुम्ही डॉक्टरांकडून फक्त लिहून घ्या, लिहून नाही देऊ शकत, कारण की त्यांना म्हणजे असं सांगायचं की ह्याच ब्रँडच्या घ्या, त्याच ब्रँडच्या घ्या, ते फक्त कंटेंट सांगतात.
बरोबर. हा हा हो बरोबर. अधिकार नाही असं ते. अच्छा अच्छा
जर ताप आली तर पॅरासिटामॉल घ्या,
दहा असं दहा द्या पाकिट.
अच्छा, म्हणजे त्यांनी जर असं म्हटलं की जेनेरिकच्या घेऊ नका तर त्यांच्यावर आपण कारवाई सुद्धा करू शकतो असं.
करू शकतो.
हो ना, बरोबर. हेच महत्वाचं होतं कारण लोकांना ते हा कंटेंट हो या या ब्रँडचंच घ्या असं काही गरजेचं नाही आहे त्याच्यात.
जेव्हा एम बी बी एस ते शिकतात तर त्यांना कंटेंट शिकवतात, औषधी की बा हे हे डिसीज झाला तर औषधी कुठली घ्यायची.
बरोबर. तर मित्रांनो बघा, विषय असा की मला सुद्धा असं वाटायचं आधी की डॉक्टर लोकांना हा अधिकार आहे का की त्यांनी ते ब्रँड लिहून द्यावा.
तापी आली व्ही एस एस वातावरण लेकरांना बाहेर सारे तापी आली उन्हापासून.
म्हणजे जसं तू आता सांगितलं ना की ब्रँड त्यांना लिहून देण्याचा तो अधिकार नसतो, त्यांना फक्त ते कंटेंट लिहायचे असतात आणि त्या कं ते कंटेंट जे आहे ते या औषधींमध्ये असतात आणि ते असं सांगू शकत नाहीत की तुम्ही जेनेरिक वरून घेऊ नका म्हणून.
बुड्या माणसाला एक एक दोन टाइम
कारण पण काय असतं माहित आहे का, आता माझं मी डॉक्टर आहे आणि वरती माझा दवाखाना आहे आणि हे माझं मेडिकल आहे, तर मी शक्यतो पेशंटला हेच सांगणार की या मेडिकलवरनं घ्या, कारण इथून मला कमिशन जाते, कमिशन पण जाते आणि भाड्यानं मी त्याला दिलेलं असतं कोणाला पण, माझ्या नातेवाईकाला ज्यानं फार्मसी केलेली आहे त्याला.
अरे पोटावाल्या पाच रुपये द्या. तुझ्या दुसरी मध्ये आहे ना ते उन्हे उन्हे थांबते का?
मग त्याच्यात साळ्या लोक साळ्यांचं जास्त प्रमाण असतं.
आता हे काका आहेत, हे काका आहेत, काका फरक आहे स्वस्त
थांबा, स्वस्त आणि इथं स्वस्त आहे ना,
स्वस्त आहे. हो, रिझल्ट
आणि हे
आणि फरक
बरोबर आहे.
रिझल्ट
फरक पडतो का, रिझल्ट आहे का?
हो, रिझल्ट बरोबर आहे.
रिझल्ट आधी
तुमच्या महिन्याच्या गोळ्या पहिले किती व्हायच्या दुसऱ्या
मी बाबा बुटी.
तिला बुटा मग वारले यायला माहित आहे ना.
हा हा
दोन हजार, तीन हजार, पाच हजाराची औषध देते दर महिना राहते.
पाच हजाराचे न्यायचे तुम्ही आधी.
हो,
आता आपल्या मेडिकल मधून जेव्हापासून घेऊन जातात तेव्हा कितीच्या होतात?
कमी आहे ना, दर दर कमी राहते. मी होलसेल इथून देतो रे.
हो ना, पण तुम्हाला याचं रिझल्ट मिळते का?
रिझल्ट बरोबर आहे.
रिझल्ट जसंच्या तसंच आहे ना?
हो
आधी ज्या गोळ्या तुम्ही घ्यायचे जे कंपनीच्या किंवा इतर ठिकाणाहून महाग पडायच्या त्या गोळ्या, रिझल्ट तेच आहे, सेमच आहे ना असं?
हो हो, ते रिझल्ट तेच आहे. हो, ते घ्या तीनशे तीस मला वाप वापस द्या बाकी.
आता हे तीनशे तीसचे झाले, आधी कितीचे व्हायचे हे असं समजा एक अंदाज तुम्ही सांगू शकाल का?
हो, चालूच राहते.
अहो हे माहिती परस्पर आहे असं.
हो, ते तिकडून दुसरीकडे पाचशेची होत होती.
पाचशेची झाली असते अशी, पाचशे सहाशे सातशे असं कितीचे.
पहिले अ, सुभाषराव खरात नाही का, पहिले चारशे बाकी होते का?
गेले चारशे मी. हो, तुम्हाच करा तुम्ही.
की इथे सगळ्या औषधी आहेत आणि
कॅन्सरपर्यंत औषधी भेटतात, कॅन्सरपर्यंत डिसीजच्या औषधी.
कॅन्सर पर्यंत, कॅन्सरचे पण औषधी असतात जेनेरिक मध्ये.
कॅन्सरमध्ये कॅन्सरमध्ये खूप कॉस्ट असते ट्रीटमेंटचा, मेडिसिनचा, तर त्या मेडिसिन्स पण इथे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो, कॅन्सर मध्ये तर ट्रीटमेंट बरोबर. कॅन्सरच्या पण नाही.
कॅन्सरच्या पण मेडिसिन्स अवेलेबल्स आहेत आपल्याकडे आणि त्या एकदम कॉस्ट पण कमी आहे त्यांच्या, स्वस्त दरामध्ये उपलब्ध होते.
अच्छा, म्हणजे मला तर आधी वाटलं की फक्त ताप वगैरे आलं तेवढंच असे नॉर्मल असतील. कॅन्सर पेशंट जे असतात ना, कॅन्सरला किती खर्च लागतो आपल्याला माहितीच आहे. तर कॅन्सरचे पण म्हणजे सगळ्या औषधी इथे मिळून जातात, ते पण स्वस्त एकदम. म्हणजे जवळपास अर्ध्याचा फरक आहे. शंभरचं जर लागत असेल ना एखादं औषध शंभरचं असेल तर इथे पन्नास साठ पर्यंत तर मिळूनच जातात. हे बघा सगळ्या औषधी आहेत. कसं क्वालिटी कंट्रोल म्हणजे कसं?
म्हणजे आता आपण आता बरेच जण आता याच्यावर टीका पण करताल की याचा रिझल्ट नाही आहे, क्वालिटी चीप असते.
हो हो
तर हे जेनरिकार्ट फ्रँचायसी दावा करतात, जी एम पीचा लोगो पण आहे आणि क्वालिटी कंट्रोलचा पण त्यामध्ये आहे स्टॅम्प.
हा हा अच्छा
या जेनरिक औषधी म्हणजे काय याच्यावर सगळं डिस्क्रिप डिस्क्रिप्शन आहे लिहिलेलं, सगळं माहिती आहे.
अच्छा, हे तुम्ही देत असाल ना कोणी आलं तर त्यांना?
हां, सर्वसामान्य व्यक्ती जेनरिक औषधीवर पडणारे प्रश्न.
तीस टक्के ते सत्तर टक्के स्वस्त. मेड इन इंडिया आहे
Made in India, ते G M P stamp,
हे. जीएमपी स्टॅम्प म्हणजे जेनरिकचं असं.
good manufacturing practice.
अच्छा अच्छा,
म्हणजे उद्या समोर चालून जर कोणी म्हटलं की याचा हा रिझल्ट नाही आहे किंवा कुठले डॉक्टर म्हणतात की त्याचा रिझल्ट नाही आहे, चांगले नसतात, तर त्यांच्यासाठी आपण सगळं आपलं
हा याचा असं आ, हे रिझल्ट नाही आहे किंवा साईड इफेक्ट असा आहे. हम्म. ते असं लोगो लावून ठेवतात.
तिकडे नऊ तीन ती गोळी
प्रूफ आहे, टेस्टेड आहे क्लिनिकली.
अच्छा, हो हो, टेस्टेड आहेत सगळ्या गोष्टी.
नाही आता चालू केल्या.
तुमची दुसरी दुसरी वेळच आहे ना ही? पण आता कितीच्या घेतल्या तुम्ही? किती महिन्याच्या घेतल्या?
आता दोन महिन्याच्या.
दोन महिन्याच्या. आणि झाल्या कितीच्या कितीच्या झाल्या आता?
एक हजार चौदा.
एक हजार चौदा.
एक हजार चौदाच्या दोन महिन्याच्या गोळ्या.
आणि अगोदर तुम्ही
याच्या आधी तुम्ही दुसरीकडून घ्यायचे तिथे किती?
तीन हजाराच्या
तीन हजाराच्या, म्हणजे दोन हजार रुपये वाचलेत असं.
वाचायला. हो,
आणि फरक चांगला आहे ना, तेच आहे ना?
अरे डिपेंड
हो ना, बरं आहे. हेच पैसे वाचायले ना तुमचे तेवढेच. बरोबर. बघा बाई, असं आहे. म्हणजे सगळ्यांची माहिती त्याच्यात टाकली आम्ही, की म्हणजे नेमकं कसं असते, काय असते.
हो.
बरं, हे तुम्हीच केलं ना आधी फार्मसी?
हो ना, मीच केलं.
आणि आणि हे आणलं कसं तुम्ही, म्हणजे तुम्हाला कसं कन्सेप्ट सुचली ही?
माझ्या मित्राचं होतं हिंगोलीला, माझा बॅचमेट होता जगन टेकाळे, त्याचं हिंगोलीला सुरू झालं होतं शॉप.
अच्छा. हा हा. हा हा.
आणि मी आमच्या शेतातली हळद घेऊन हिंगोलीला गेलो होतो विकण्याकरिता तिथं बाजारात.
हा हा.
तर तिथं त्याला कॉल केला, त्याला जाऊन भेटलो त्याच्या मेडिकलवर. त्याचं हे नवीन कन्सेप्ट तिथं तिथं पहिल्यांदा पाहायला मिळाला मला.
अच्छा.
मग पाहायला आला.
आता हे पण बाकी इतर पुसदमध्ये किती आहेत असं?
पुसदमध्ये जेनरिक कार्डचं एकच हे जेनरिक शॉप आहे.
एकच आहे फक्त आपलं हेच.
हो, एकच आहे.
हो ना. म्हणजे असं. आणि बाकी अं, जवळपासच्या आपल्या एरियात कुठे?
अं, आपल्या जवळपास पैकी दिग्रसला आहे, उमरखेडला आहे, आर्नीला आहे.
दिग्रस वगैरे असं आहेत, पण एक एकच असतील, जास्त नाहीत असं.
अं, एक एक यवतमाळमध्ये सात आहेत.
अच्छा.
यवतमाळमध्ये सात आहे. पुसदलाही अजून द्यायचे आहेत आपल्याला, उमरखेडलाही द्यायचे आहे, शेंबाळ पिंपरी, काळी, त्यानंतर अं, फुलसावंगी, महागाव, हां, या ठिक या ठिकाणी आपल्याला अजून द्यायचे आहेत.
हा हा. अच्छा. हा हा, ग्रामीण भागाला जिथे अटॅच आहे तिथे. अच्छा अच्छा.
तर असतील कोणी इच्छुक, आणि कंपनीचा असोसिएट पार्टनर पण मी सध्या झालेलो आहे, त्यामुळे माझ्या थ्रूच इकडं ज्याला कोणाला पण फ्रँचायझी पाहिजे असल्यास आपणच त्यांना सगळं करून देऊ.
हो हो. अच्छा अच्छा. तर तुमच्या थ्रूच त्यांना जावं लागणार, म्हणजे भेट द्यावं लागणार. नाही, बरोबर आहे. म्हणजे ग्रामीण भागाला जे अटॅच आहेत ना, तिथे असणं फार गरजेचं आहे.
हो, खूप गरजेचं आहे. लोकांचे खूप पैसे वाचतात यात.
पैसे खूप वाचतात. <chuckles> हा.
औषधीत या आणि ब्रँडेड औषधीत गुणवत्तेत कुठल्याही प्रकारचे कॉम्प्रोमाइज नसते.
बरोबर.
माझ्याकडे जवळपास पावणे दोन हजार कस्टमर आहेत बी पी शुगरचे, जे दोन हजार सतरापासून आजपर्यंत कंटिन्यू इथल्या गोळ्या खात आहेत.
बरोबर.
आजपर्यंत त्यांना कुठलाच साईड इफेक्ट झाला नाही, काही नाही, काही नाही.
काही
डॉक्टर एन पी हिरानी माजी मंत्री, ते सुद्धा स्वतः दोन हजार सतरापासून माझ्या दुकानच्या औषधी खातात.
हो हो. औषध खातात, बरोबर.
हो.
तेच आम्ही तेच ते म्हणजे डॉक्टर लोक जे सांगतात ना, म्हणजे ते सांगत नाहीत असं म्हणा जबरदस्ती, कारण काय त्यांच्या बाजूलाच त्यांचंच मेडिकल असते आणि त्याचा काहीतरी फायदा त्यांना इनडायरेक्टली होतच असतो.
नाही, त्यांचे अटॅचमेंट राहत होत
ते क- यांना कळत नाही, कोणाला पेशंट्सला कळत नाही ना.
पेशंटला कळत.
त्यांना वाटतं इथल्या इथंच घेऊन घ्यायचं, पण तिथे शंभर दोनशे म्हणजे दुप्पटच भाव त्यांना भरावा लागतं. ते त्या गोष्टी.
एम आर पी तिथे, एम आर तिथे सरळ सरळ एम आर पी नुसार मिळेल.
हो, एम आर पी नुसारच असतं.
पण ते सगळं सारखंच राहते. आता द्यायला वीस टक्के कमिशन राहते, त्याच्यामुळे ते म्हणते हेच बिस्किट, हा ते हेच ते
हा, डॉक्टरला असते वीस टक्के कमिशन.
आणि तुम हा,
हेच बिस्किट खा म्हणते.
मग
यांचं म्हणणं कसं येत आहे माहित आहे का, की डॉक्टर लोक असं म्हण असं म्हणतात म्हणते की इथलेच घ्या म्हणून, बरोबर?
इथलंच घ्या, नाही ह्या कंपनीचं नाही म्हणतात, या कंपनीचंच घ्या, हे नको आम्ही असं म्हणतात.
हा. नाही नाही, असं ते म्हणू शकत नाहीत. हा, जर ते म्हणत असतील तर
हा,
ते तसा
त्यांच्यावर आपण कारवाई
पण मग आमच्या
तसा
करू शकतो असं.
शहरात
त्यांना नियमानं अधिकारच नाही आहे.
हा.
त्यांच्या प्रिस्क्रिप्शनवर गोळीच्या कंपनीचं नाव लिहिण्याचा त्यांना अधिकारच नसतो.
असं
त्यांना कंटेंट लिहिण्याचा अधिकार आहे.
हा तर
असं का? हा
पण ते ते काय करते, स्वतःच्या स्वार्थासाठी काही लोकांचे ब्रँड चालवतात, त्यांच्याकडून जे भेटते
हा हा हा
हा, कमिशन जे मिळतात.
त्याच्या मोबदल्यात, हां ते त्याच्या
त्यांना कमिशन असते ना भरपूर गोळ्या.
तुम्हा
मोबदल्यात त्याचे डॉक्टर सांगते दूध पिया, पण याच्याच म्हशीचं पिया म्हणजे त्याच्या म्हशीचं नका पिऊ.
हा, असं असं नसते ना.
हा हा असं आहे.
हा, असं हा, जे जे म्हटला की याच्याच म्हशीचं दूध पिया, त्याचा स्वार्थ आहे, तिथून त्याला कमिशन चालला असं समजून घ्या असं.
ह्या ह्याच कंपनीच्या घ्या म्हणतात, दुसरं घेऊ नका, असं आहे.
हा, हे उदाहरण चांगलं होतं.
हो.
तर मित्रांनो, आजचा असा हा आपला व्लॉग हे बघा, याच्यातून आहे ना आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ब- तुम्हाला तर माहिती असणारच, बऱ्याच लोकांना माहिती आहे या संदर्भात बरं, पण अं, तरी येणं होत नाही कोणाचं, कोणी येत नाही. पण जे रेग्युलरवाले असतात ना कस्टमर, ज्यांना महिन्याच्या गोळ्या लागतात, महिन्याच्या औषधी वगैरे असतात लिहून, तर त्यांनी तर नक्की ट्राय करावं, कारण अ, पैसे तितके वाचतात. आणि अ, गोरगरिबांचे तर नक्कीच त्यांचे तर वाचतातच, कारण आता याच्याचकडे येणारे जितके पण ग्राहक आहेत ना, करणकडे येणारे, तर ते सगळे आमच्या पुसद परिसरातील अवतीभोवतीचे जे ग्रामीण भाग आहे तिथले सर्वाधिक आहेत. हो, शहरातले नाहीत समजा.
सर्व
मी तर नेत असतो कधी काय लागलं तर असं. आणि अ, आता जसं सांगितलं, मी तर आणखी ब- मुफ्त मध्ये मध्ये फुकटात सरकारी दवाखान्यात जाऊन करून आलो, तर त्याच्यामुळे तो विषय नाही. पण चांगला म्हणजे ते याच्यावर डिपेंड असतं, आपल्याला कसे आजार असतात, आपला विश्वास कशावर किती डिपेंड, म्हणजे विश्वास ठेवतो की नाही आपण एखाद्या औषधीवर, तर ट्राय करायला हरकत नाही. आणि आहे म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, जेन्युअन आहेत सगळ्या गोष्टी आणि सर्टिफाईड आहेत आणि टेस्टेड आहेत, म्हणजे टेस्ट करून आलेल्या असतात, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात, अनेक लोक घेतात इथून. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की तुमच्या जवळचे कोणी नातेवाईक वगैरे असतील किंवा तुमच्या अ, तुम्ही जर ग्रामीण भागातले असाल तर ग्रामीण भागातील कोणी आजी आजोबा ज्यांना आता अ, वृद्धाप वृद्धापकाळानुसार त्यांना अ, वयोवृद्धपणानुसार त्यांची म्हणजे अंगदुखी हे ते साधारण गोळ्या चालूच असतात, एक दोन एक दोन, तर त्यांना सुद्धा तुम्ही हे सुचवू शकता की
सकाळी एक करू का? सकाळी जेवणानंतर हे
बीपी शुगरचे जे पेशंट असतील
तुम्ही हा बीपी शुगरच्या आता कंटिन्यू लागतं त्यांना.
कंटिन्यू लागते त्यांना बीपी शुगरची गोळी ही मरेपर्यंत राहते.
हो, तर त्यांना तुम्ही हे सुचवू शकता. म्हणजे काय आहे ना, आपल्याला कळतं म्हणजे सगळ्यांना कळतं असं नसतं, त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे तर आपण लोकांना सांगणं फार गरजेचं आहे.
हे दोन टाइम आहे सकाळ संध्याकाळ. तीन पॉईंट चौतीस आहे ना? तीन पॉईंट
बा, छत्रपती शिवाजी महाराज चौकात करणचं हे दुकान आहे जेनेरिक, हो, पुसद स्वस्त औषधी सेवा म्हणून तुम्हाला नक्की पत्ता लागूनच जाईल तो.
पुसद स्वस्त औषधी सेवा.
आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये आहे ना याचा कॉन्टॅक्ट नंबर पण देतो तुम्हाला, आहे की नाही, कॉन्टॅक्ट नंबर पण देतो, त्याच्यावर तुम्हाला ते कॉन्टॅक्ट करता येईल. ठीक आहे, तर नक्की इथे येऊन भेट द्या आणि आपले पैसे वाचवा. हाच आमचा उद्देश आहे की तुमचा फायदा व्हावा. ठीक आहे, म्हणजे काही जे काही लूटमार वगैरे आहे किंवा जिथे तुमचे पैसे जातात आगाऊचे, ते जाऊ नयेत, दोन पैसे तुमचे वाचावेत, हाच उद्देश. ठीक आहे, तर लवकरच भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. धन्यवाद.